नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येतो आहे. आजचा जो टॉपिक आहे तो आहे सिंगल सुपर फॉस्फेट, म्हणजे जे SSP नावानं जे खत येतं मार्केटमध्ये, ह्या खतावर आपण आज थोडीशी चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातल्या बहुतांश शेतकऱ्यांनी हे खत वापरतात. बेसळमध्ये प्रत्येक क्रॉपमध्ये हे खत वापरलं जातं आपल्याकडे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो की सिंगल सुपर फॉस्फेट हे खत कशा पद्धतीनं तयार होतं, ह्यामध्ये कोणकोणते न्यूट्रिशनचे घटक आहेत आणि त्याचं वर्किंग मेकॅनिझम काय आहे. आता सिंगल सुपर फॉस्फेट हे खत Rock Phosphate नावाचा जो इनसोल्युबल कंपाऊंड आहे, ओके, ह्याची फॉस्फरिक ॲसिडबरोबर रिॲक्शन होते आणि नंतर हे सिंगल सुपर फॉस्फेट हे खत तयार होतं. शेतकरी मित्रांनो, आता सिंगल सुपर फॉस्फेट खताचा जो इनर मटेरियल आहे, जी आतला जो मटेरियल आहे इनर मटेरियल, ओके, ह्याचा कलर जर पाहिलं ह्या खताचं तर हे ग्रे टू ब्राउनिश असं हे कलर आहे, म्हणजे तपकिरी रंगाचा ॲक्च्युली हे कलर आहे मराठीमध्ये सांगायचं झालं तर. आणि ह्यामध्ये इनर मटेरियलमध्ये जे कंटेन येतात ह्यामध्ये पाहिलं तर आलं तर कॅ मोनो कॅल्शियम फॉस्फेट आणि कॅल्शियम सल्फेट असे घटक आहेत. ह्याचाच अर्थ असा आहे की ह्यामध्ये तीन प्रकारचे घटक येतात. एक येतो फॉस्फरस, ज्याला फॉस्फेट असं आपण म्हणतो, दुसरा आहे सल्फर आणि तिसरा आहे कॅल्शियम. जर ॲज कम्पॅरिझन जर ह्याचं तुम्ही जर डी ए पी बरोबर केलं तर डी ए पीसारखं जे खत आहे अठरा सेहेचाळीस, ह्यामध्ये दोनच प्रायमरी इसेन्शियल न्यूट्रिशन आहेत, एक आहे नायट्रोजन आहे, दुसरा आहे फॉस्फरस. पण ह्यामध्ये तीन घटक येतात. प्रायमरी इसेन्शियल एलिमेंट जो आहे तो आहे फॉस्फरस म्हणजे फॉस्फेट, आणि सेकंडरीमध्ये सेकंडरी इसेन्शियल एलिमेंटमध्ये तुम्हाला ह्यामध्ये कॅल्शियम आणि सल्फर असे दोन घटक ॲडिशनली भेटतात शेतकरी मित्रांनो. आता फॉस्फेटचे वेगवेगळे सोर्सेस आहेत मार्केटमध्ये, म्हणजे एन पी केमध्ये फॉस्फेट येतो, अठरा सेहेचाळीस म्हणजे डी ए पीमध्ये फॉस्फेट येतो, त्याचबरोबर दहा सव्वीस सव्वीस नावाचं जे खत येतं ह्यामध्ये फॉस्फेट आहे, बारा बत्तीस सोळामध्ये फॉस्फेट येतो. पण हे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर आहेत. पण सिंगल सुपर फॉस्फेटला हे स्ट्रेट फॉस्फेट मल्टीन्यूट्रिएंट फर्टिलायझर असं म्हटलं जातं ह्याला. आता जर शेतकरी मित्रांनो जर शंभर किलो जर SSP जर तुम्ही मार्केटमधून खरेदी केला तर ह्याचं पर्सेंटेज जर पाहिलं प्रत्येक न्यूट्रिशनचं, ह्यामध्ये फॉस्फेट तुम्हाला सोळा टक्केच्या आसपास भेटून जाईल, सल्फर तुम्हाला बारा टक्केच्या आसपास भेटून जाईल आणि ह्यामध्ये असणारा कॅल्शियम जो आहे हा अराऊंड तुम्हाला एकोणीस ते वीस एकवीस टक्के ह्या अराऊंड तुम्हाला कॅल्शियम हा घटक भेटून जाईल. आता हे जे इनर मटेरियल आहे हे स्लाइटली हायग्रोस्कोपिक नेचरमध्ये येतं. आता हायग्रोस्कोपिक नेचर म्हणजे काय शेतकरी मित्रांनो, की it has ability to absorb moisture from environment.
आणि ह्यामुळं काय होतं, लंप फॉर्मेशनमध्ये हे कन्व्हर्जन होतं. लंप फॉर्मेशन म्हणजे काय, आता तुम्ही मार्केटमधून जेव्हा सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा एखादं खत असेल तुम्ही घेता तेव्हा ते अतिशय दगडासारखं टणक झालेलं असतं, घट ढे त्यामध्ये ढेकूळ तयार झालेलं असतं. त्याचाच अर्थ काय आहे, हे हायग्रोस्कोपिक नेचरमध्ये असल्यामुळं म्हणजे हवेतील जे मॉइश्चर असतं, जो ओलावा असतो, हे शोषून घेतो जिथं हे स्टोरेज केलं जातं. त्यामुळे ह्याला एक मॉइश्चर प्रूफ पॅकेजिंग मटेरियलची ह्याला गरज असते. ह्याला जर स्टोरेज करायचं असेल तर स्टोरेजची जी जागा आहे ती सुद्धा ड्राय प्लेस असली पाहिजे, नाहीतर इथं ढेकूळ होण्याची शक्यता ह्या खताची मोठ्या प्रमाणात असते शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर ह्यामध्ये थोडेसे मल्टी मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा आहेत in a smaller quantity, in a small portion, म्हणजे थोड्या प्रमाणात मल्टी मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा ह्यामध्ये थोडेसे येतात शेतकरी मित्रांनो. ॲडिशनल तुम्हाला हा एक बेनिफिट आहे सिंगल सुपर फॉस्फेटचा. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना परवडणारं खत आहे हे पाहिलं. हे जे रेट जर पाहिले इतर खताबरोबरचे तर हे जे रेट खूप चीप असतात, फार कॉस्टली नसतं खत, त्यामुळे हे परवडणारं एक खत आहे. म्हणून ह्याला it's a poor form of fertilizer असं म्हटलं जातं याला. सल्फर कशा पद्धतीनं काम करतं जर हे पाहिलं तर सल्फर हे ऑइल फॉर्मेशनसाठी अतिशय बेस्ट काम करतं. ऑइल सीड्स जे येतात आपल्याकडे, सोयाबीन आहे, सनफ्लावर आहे, मस्टार्ड सीड्स आहेत, यांचं ऑइल कंटेंट हे इम्प्रूव्ह करण्यामध्ये सल्फर चांगल्या पद्धतीनं काम करतं. त्याचबरोबर जे पल्सेस येतात आपल्याकडे, कडधान्य आहेत, द्विदल धान्य जे येतात त्याला डायकॉट असं म्हणतो आपण, म्हणजे तुमचा तूर असेल, उडीद असेल, चना असेल, हे वेगवेगळी जी कडधान्य आहेत, ओके, ह्यांच्यामध्ये प्रोटीनचं जे पर्सेंटेज असतं हे इम्प्रूव्ह करण्यामध्ये सुद्धा सल्फरचा चांगल्या पद्धतीचा रोल असतो. त्याचबरोबर जर पाहिलं तर वेगवेगळ्या जे ॲमिनो ॲसिडच्या फॉर्मेशनमध्ये सुद्धा सल्फरचा फार मोठा रोल असतो. आता ॲमिनो ॲसिड्समध्ये जर पाहिला तर तुम्ही सिस्टेन आहे, सिस्टाईन आहे, मिथिओनाईन आहे, असं वेगवेगळ्या ॲमिनो ॲसिडच्या फॉर्मेशनमध्ये सुद्धा सल्फर चांगल्या पद्धतीनं काम करतं. त्याचबरोबर आता दुसरा जो घटक आहे आपला कॅल्शियम, हा तर तुम्हाला माहीत आहे सेल वॉल फॉर्मेशनमध्ये त्याचा मोठा रोल आहे. त्याचबरोबर आता आता बनानासारखं एखादं क्रॉप घेतो फॉर एक्झाम्पल म्हणून, ओके, बनानामध्ये जर तसं पाहिलं तर बहात्तर ते पंच्याऐंशी टक्के हे वॉटर पर्सेंटेज आहे आणि फायबर कंटेंट जो फक्त पंधरा ते वीस टक्के आहे, तो पंधरा ते वीस टक्के फायबर स्ट्रॉंग करण्यामध्ये, त्याला एक फर्मनेस, स्टिफनेस, स्ट्रॉंगनेस आणण्यासाठी कॅल्शियम चांगल्या पद्धतीने केळीमध्ये काम करतं. त्याचबरोबर तुमची एखादी ॲसिडिक कंडिशन असेल, ओके, ॲसिडिक कंडिशन न्यूट्रलाइज करण्यामध्ये कॅल्शियम काम करतो. त्याचबरोबर काही टॉक्झिक सबस्टन्सेस असतील आपल्याकडे, म्हणजे टॉक्झिक सबस्टन्सेस सबस्टन्सेस म्हणजे जर पाहिलं तर लीड आहे, मर्क्युरी आहे, आर्स आर्सेनिक आहे, कॅडमियम आहे, असे हे वेगवेगळे जे टॉक्झिक सबस्टन्सेस आहेत, ओके, ह्यांना न्यूट्रलाइज करण्यामध्ये सुद्धा कॅल्शियमचा चांगल्या पद्धतीचा रोल असतो शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर जर शेवटचं जे आहे फॉस्फेट, फॉस्फेट पाहिलं तर तुम्हाला एनर्जी फॉर्मेशनमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतं, एनर्जी स्टोरेज म्हणजे साठवण करण्यामध्ये फॉस्फेटचा चांगला रोल असतो. त्याचबरोबर फोटोसिंथेसिसमध्ये जे ए टी पी आणि ए डी पी ह्यांचा एक फार मोठा रोल असतो. ए टी पी म्हणजे ॲडिनोसाइन ट्रायफॉस्फेट, ॲडिनोसाइन डायफॉस्फेट ह्यांचा फोटोसिंथेसिसमध्ये फार मोठा रोल असतो. ह्यांचं ट्रान्सपोर्टेशनचं कामसुद्धा फॉस्फेट करत असतं. त्याचबरोबर रूट ग्रोथ फॉर्मेशनमध्ये सुद्धा फॉस्फेट चांगल्या पद्धतीनं काम करतं. त्याचबरोबर सीड फॉर्मेशनमध्ये करतं. रायझोबियमची वर्किंग मेकॅनिझम जी आहे, ह्याची इफिशियन्सी, ह्याची कार्यक्षमता रायझोबियमची वाढवण्यामध्ये फॉस्फेट चांगल्या पद्धतीनं शेतकरी मित्रांनो काम करतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो.